नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar न्यूज चॅनल. Galai Samachar न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Galai Samachar न्यूज चॅनलच्या रौप्य महोत्सवा वर्षानिमित्त आपण दिलेल्या सदिच्छा व शुभेच्छांचा मनस्वी स्वीकार करून आपले आभार व्यक्त करतो. 25 वर्षाच्या संघर्षमय प्रवासानंतर अनेक अडीअडचणीवरती मात करत सुखदुःखांना सोबत घेऊन गेली 25 वर्षे आम्ही तुमच्यासोबत अतूट विश्वासाचे नाते जोपासले. मिथ्याभूत आणि अचूक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही अत्यंत प्रामाणिक प्रयत्न केले. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असेल अशा ठिकाणी त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम आम्ही आमच्या Galai Samachar न्यूज चॅनलच्या वतीने केले. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि व्यावसायिक अशा प्रत्येक क्षेत्रातील बातम्या तुमच्यापर्यंत अचूक पोहोचवल्या. 24/7 या सूत्राप्रमाणे आम्ही सदैव तुमच्या सेवेमध्ये राहिलो. कोणाच्याही व कोणत्याही आमिषाला बळी न पडता आम्ही अनेक धाडसी आवाज उठवण्याचे काम केले आणि या प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक परिस्थितीला सामोरे जात असताना तुमची सदैव साथ लाभली. आज रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त खास मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात, ते म्हणजे सोन्या चांदीचे काम करणारे आमची सोन्यासारखी माणसं देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचली, पण या मातीशी असणारी त्यांची निष्ठा आणि माणसावरती असणारे प्रेम कधीच कमी झाले नाही. आमच्या Galai Samachar न्यूज चॅनलच्या पाठीशी नेहमी सावलीसारखं हे गलाई व्यावसायिक माणसं उभी राहिली की माणसानं सोन्यासारखं असावं, पण मला असं वाटतं की माणसानं सोन्यासारखं नसावं तर परिसासारखं असावं. ज्याच्या संपर्कात जावं त्याचंच आयुष्य सोनं व्हावं. आणि आम्ही वेळोवेळी Galai Samachar न्यूज चॅनलच्या माध्यमातून या परिससमान गलाई व्यावसायिकांच्या संपर्कात गेलो आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालं. या परिससमान गलाई व्यावसायिकांचा शतशत मनस्वी आभार. तुमच्या प्रेमाची, आपुलकीची आणि शाबासकीची थाप आमच्या सदैव स्मरणात आणि सोबत राहील. अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रौप्य महोत्सव वर्षानिमित्त Galai Samachar न्यूज चॅनलच्या वर्धापना दिनाच्या जाहिरातीच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. या सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. सोशल मीडियाच्या व फोन कॉलच्या माध्यमातून अनेक शुभेच्छांचा वर्षाव झाला. आज रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्ताने मनापासून आनंद होतो की आपल्या प्रेमाने, आशीर्वादाने 25 वर्षाचा टप्पा आज पूर्ण झाला. असेच प्रेम, सहकार्य आणि आशीर्वाद सदैव सोबत राहावे हीच अपेक्षा. सर्वांचे मनापासून पुनश्च धन्यवाद. संपादक तुकाराम गिड्डे, तडोळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
वाईट गोष्टी आपल्या आसपास घडत असतील त्याला.
आपली काळा महिन्याचं काम केलं तर खऱ्या अर्थानं एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून आपण एक चांगलं काम करतोय असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं पोलीस मित्र आज तालुक्याची जर लोकसंख्या बघितली तर कमीत कमी 2,70,000 लोकसंख्या आपल्या तालुक्याची आणि तालुक्याला 55 पोलिसांचा स्टाफ आहे फक्त. आणि 55 पोलिसांच्या स्टाफवरती जर सर्व गोष्टी ते हँडल त्यांना कराव्या लागत असेल तर त्यांच्यावर बरीच मोठी जबाबदारी आहे. तर या पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून असं तुम्ही चांगलं काम उभा करावं. मी तालुक्यातील सर्व तमाम जनतेच्या वतीनं तुम्हा सर्व पदाधिकारी जे पोलीस मित्र.
गोष्टी केलेली आहे. म्हणून आज पोलीस दलासोबत आम्ही काम करतो, कार्य करतो, निष्काम सेवा करतो. नागरिकांच्या प्रती प्रशासकीय व्यवस्था काय असते, ही व्यवस्था कुठल्या लेवलला काम करत असते याची प्रत्येकाला आम्ही प्रशिक्षण देत असतो. आणि या ठिकाणी आमचे प्रशिक्षक SSRचे ट्रेनर असतात, ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनं नियुक्त केलेलं असतं, अशांची कमिटी आमची असते. आणि त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये महिला वर्गांसाठी महिला हक्क काय आहे, महिला बाल कल्याण विकास मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम त्या महिलांसाठी करत असतो की महिलांचे अधिकार किती असतात, महिलांचं इम्प्लिमेशन कसं करायचं आहे, अशा स्वरूपामध्ये आम्ही विविध स्तरावरती DYSP SP यांच्या मार्फत आम्ही तो कार्यक्रम घेत असतो. आणि या ठिकाणी मी जास्त बोलू इच्छित नाही, कार्यक्रमाला खूप वेळ झाला. आणि या ठिकाणी आम्हाला दक्ष नागरिक पोलीस मित्र समितीला या ठिकाणी तुम्ही बोलवलं आणि आमचे मित्र तुकाराम बेडे साहेब जे संपादक आहेत Galai Samachar याचे, गेल्या 2 महिन्यापूर्वी त्यांची माझी भेट झाली. त्यांच्यातील जो कार्यभाव आहे आणि त्यांची कार्य करण्याची पद्धत आहे ती आम्हाला खूप आवडली. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की पत्रकार हा समाजाचा तिसरा डोळा आहे आणि ज्यावेळी हा तिसरा डोळा उघडतो त्यावेळी.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.